प्रश्न 6. आर आणि एस बिंदू दिलेले आहे, बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि आर एस रेषेचा चढ -2 असेल तर केची किंमत काढा. आपल्याला केची किंमत काढायची आहे आणि रेषेचा चढ दिलेला आहे, तर रेषेच्या चढाचं सूत्र आपल्याला वापरावं लागेल. तर रेषेच्या चढाचं सूत्र काय आहे? Y2 minus y1 upon x2 minus x1. तर रेषा आर एसचा चढ याचं सूत्र काय होईल? Y2 minus y1 upon x2 minus x1. आता बघा, आर हा बिंदू आहे, याचे जे निर्देशक आहे याला x1 y1 म्हणू आणि एस बिंदूचे निर्देशक होऊन जातील x2 y2. तर मग आपल्याला x1ची किंमत किती मिळेल? 1. y1ची किंमत मिळेल -1, x2ची किंमत मिळेल -2 आणि y2ची किंमत मिळेल के. आणि ही केची किंमत आपल्याला काढायची आहे. तर रेषेचा चढ बरोबर y2 minus y1 upon x2 minus x1 या सूत्रामध्ये या किमती ठेवावं लागेल. तर रेषा आर एसचा चढ किती दिलेला आहे आपल्याला? -2 is equal to y2 minus y1. तर y2 किती आहे? K minus y1, y1 आहे -1, तर मायनस संख्या कंसात लिहायची, भागीला x2 minus x1. तर x2 आहे -2 मायनस x1 आहे 1. आता इथे याला सोडवलं तर काय होईल? -2 बरोबर के मायनस मायनस प्लस 1 होऊन जाईल अपॉन -2 आणि -1. चिन्ह कसे आहे? सारखे. सारख्या चिन्हांची बेरीज होते, प्लस चिन्हांची बेरीज प्लसमध्ये आणि मायनस चिन्हांची बेरीज मायनसमध्ये. तर -2 आणि -1 -3. आता काय होईल? भागाकारातली संख्या गुणाकारात येईल, म्हणजे उजवीकडली संख्या डावीकडे येईल तर भागाकारातली संख्या गुणाकारात येईल, म्हणजे -2 गुणिला -3 बरोबर के प्लस 1. आता इथे मायनस मायनस काय होऊन जाईल? प्लस होऊन जाईल आणि 3 दोने 6. आणि आता उजवीकडला 1 आहे त्याला डावीकडे आणावं लागेल आणि उजवीकडली संख्या डावीकडे येईल तर त्याचं चिन्ह बदलेल, प्लसचं काय होईल? मायनस होईल. प्लस 1 डावीकडे येऊन काय होऊन जाईल? -1 बरोबर के. आणि 6 मायनस 1 किती होऊन जाईल? 5 is equal to के. म्हणजे केची किंमत किती झाली? 5 झाली आणि हीच आपल्याला काढायची होती. प्रश्न 7, बिंदू बी आणि बिंदू सी दिलेले आहे आणि या बिंदूंना जोडणाऱ्या रेषेचा चढ दिलेला आहे 7, तर आपल्याला केची किंमत काढायची आहे. मग आपल्याला काय करावं लागेल? रेषेचा चढाचं सूत्र वापरावं लागेल. आणि रेषेच्या चढाचं सूत्र काय आहे? Y2 minus y1 upon x2 minus x1. तर रेषा बी सीचा चढ, रेषा बी सीचा चढ बरोबर सूत्र काय होईल? y2 minus y1 भागीला x2 minus x1. आता इथे किमती ठेवावं लागेल. तर बीचे निर्देशक आहे के आणि -5, याला x1 y1 म्हणू आणि सीच्या निर्देशकाला x2 y2. म्हणजे आपल्याला x1ची किंमत किती मिळून जाईल? के. y1ची किती मिळून जाईल किंमत? -5. आणि हे x2 y2, x2ची किंमत मिळून जाईल 1 आणि y2ची किंमत मिळून जाईल. आता या किमती सूत्रामध्ये ठेवावं लागेल. तर रेषा BCचा चढ आपल्याला किती दिला आहे? 7. तर इथे आपल्याला रेषा BCचा चढ इथे लिहावं लागेल 7 is equal to y2 minus y1. तर y2 आपल्याला दिला आहे 2 मायनस y1, y1 दिलेला आहे -5, मायनसची संख्या कंसात लिहायची, भागीला x2, x2 दिलेला आहे 1 मायनस x1, x1 दिलेला आहे के. आता याला आपल्याला सोडवावं लागेल. आता भागाकारातली संख्या उजवीकडून जर डावीकडे आणली तर भागाकारातली संख्या कुठे येईल? गुणाकारात. म्हणजे काय होईल? 7 कंसात भागाकारातली संख्या गुणाकारात येईल, म्हणजे 1 minus k is equal to इथे minus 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 into minus काय होऊन जाईल? प्लस. तर 2 प्लस 5 किती होऊन जाईल? 7. आता आपल्याला केची किंमत काढायची आहे, तर या 7ला कुठे न्यावं लागेल? गुणाकारातली संख्या आहे तर भागाकारात जाईल, म्हणजे 1 minus k is equal to गुणाकारातली संख्या उजव्या बाजूला डावीकडून उजवीकडे जाईल तर कुठे जाईल? भागाकारात, म्हणजे 7 भागीला 7. मग काय होईल? 1 मायनस K is equal to 7 7 cancel झालं तर किती येईल? 1, 7 1 7. आणि आता काय होईल? केची किंमत काढायची आहे तर एकला उजव्या बाजूला न्यावं लागेल. एक उजव्या बाजूला जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल. Minus k is equal to 1 minus प्लसची संख्या मायनस होईल, 1 मायनस 1 मायनस के बरोबर 1 मायनस 1 किती होऊन जाईल? 0 होऊन जाईल. आणि म्हणून केची किंमत काय होईल? मायनसनी मल्टिप्लाय केलं तर इथे मायनस 0 म्हणजे 0, म्हणजे के is equal to काय होऊन जाईल? 0 होऊन जाईल. केची किंमत 0. प्रश्न 8, PQRS आपल्याला बिंदू दिलेले आहे आणि या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि रेषा PQ ही RSला समांतर आहे. तर रेषा PQ आणि RS कशी आहे? समांतर आहे. तर आपल्याला केची किंमत काढायची आहे. तर आपल्याला केची किंमत काढायची आहे आणि रेषा PQ आणि RS कशी आहे? समांतर आहे. आणि रेषा जर समांतर असेल तर त्याचे चढ कसे असतात? समान असतात. म्हणून आपल्याला काय करावं लागेल? रेषा PQचा चढ काढावा लागेल, रेषा RSचा चढ काढावा लागेल आणि हे दोन्ही चढ कसे घ्यावं लागेल? समान घ्यावं लागेल. मग आपल्याला केची किंमत मिळून जाईल. तर पहिले आपण काढू रेषा PQचा चढ. आता चढ काढण्याचं सूत्र काय आहे? y2 minus y1 भागीला x2 minus x1. आता इथे आपल्याला किमती ठेवावं लागेल. आता PQ रेषेचा चढ काढायचा आहे तर Pच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि Qच्या निर्देशकाला x2 y2. म्हणजे x1ची किंमत आपल्याला किती मिळून जाईल? 2, y1ची किंमत मिळून जाईल 4, x2ची किंमत मिळून जाईल 3 आणि y2ची किंमत मिळून जाईल 6. आणि आता हे कुठे ठेवावं लागेल? सूत्रामध्ये किमती. तर रेषा PQचा चढ बरोबर y2 minus y1. तर y2 किती आहे? 6 मायनस y1 4 भागीला x2 minus x1. x2 किती आहे? 3 मायनस x1 आहे 2 is equal to 6 minus 4 किती होऊन जाईल वजाबाकी? 2 आणि 3 मायनस 2 तर 3 मायनस 2 किती होऊन जाईल? 1. म्हणजे किती आलं? 2. रेषा PQचा चढ किती आला? 2. आता आपल्याला रेषा RSचा चढ काढावा लागेल.
रेषा आर एसचा चढ. आता याचं पण सूत्र काय होईल? Y2 minus y1 भागीला x2 minus x1. R S बिंदू आहे तर आर बिंदूचे निर्देशक काय होईल? X1 y1 आणि एस बिंदूचे निर्देशक होईल x2 y2. तर आर बिंदूचे निर्देशक 3 आणि 1 आहे, तर x1 काय होईल? 3 आणि y1 1. X1 is equal to 3 आणि y1 is equal to 1. आणि यस बिंदूचे जे निर्देशक आहे ते होईल x2 y2. तर x2 5 y2 k, x2 5 आणि y2 होऊन जाईल के. आणि हे आता आपल्याला या सूत्रामध्ये ठेवावं लागेल. आपल्याला काय काढायचं आहे? रेषा आर एसचा चढ. y2 minus y1, तर y2 काय आहे? K minus y1 1 भागीला x2 minus x1. तर x2 काय आहे? 5 मायनस x1, x1 किती आहे? 3 आहे. आता याला जर आपण सोडवलं तर काय होईल? के मायनस 1 आणि 5 मायनस 3 किती होऊन जाईल? 2 होऊन जाईल. तर आपण काय काढलं? रेषा PQचा चढ काढला आणि रेषा आर एसचा चढ काढला. पण या PQ आणि आर एस आपल्याला कशा रेषा दिल्या आहे? समांतर दिल्या आहे. रेषा PQ समांतर रेषा आर एस. आता रेषा समांतर आहे म्हणजे यांचा चढ कसा राहील? समान राहील. म्हणजे रेषा PQचा चढ बरोबर रेषा आर एसचा चढ. आणि आपण रेषा PQचा चढ किती काढलेला आहे? रेषा PQचा चढ 2 आणि रेषा आर एसचा, तर रेषा PQचा चढ 2 is equal to रेषा आर एसचा चढ किती काढलेला आहे? के मायनस 1, के मायनस 1 भागीला 2. आता याला सोडून आपल्याला केची किंमत काढावं लागेल. तर आता भागाकारातले 2 उजवीकडून डावीकडे आणले तर कुठे येईल? गुणाकारात येईल. म्हणजे काय होईल? 2 गुणिला 2 बरोबर के मायनस वन. आता 2 गुणिला 2 किती होऊन जाईल? 4. आणि मायनस वन उजवीकडून डावीकडे येईन तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे plus one is equal to k. आणि आता 4 आणि 1ची बेरीज किती होऊन जाईल? 5 is equal to k. म्हणजे केची किंमत किती मिळाली आपल्याला? 5. आणि हीच किंमत आपल्याला काढायची होती.